अखेर संगीता बिराजदार यांच्या प्रयत्नामुळे क बारा रेशन दुकानावर कारवाई, तब्बल अठ्ठ्याऐंशी हजारांचा दंड ठोठावला आणि सहा महिन्यांकरता निलंबित. सोलापूर शहरात अनेक रेशन दुकानधारकांनी उच्छाद मांडला आहे. रेशन दुकानधारक ग्राहकांना आणि गोरगरीब नागरिकांना नेहमीच उद्धट बोलताना आढळून येतात. परिमंडळ अधिकाऱ्यांनी प्राप्त तक्रारीनुसार तपासणी करत नित्यानंद शिक्षण प्रसारक मंडळाच्या नावाने असणाऱ्या दुकानावर कारवाई करण्यात आली आहे. वीरभद्र महिला मंडळाच्या संस्थापिका अध्यक्ष संगीता बिराजदार यांनी याबाबत लेखी तक्रार देत पाठपुरावा केला होता. परिमंडळ कार्यालय क विभागाच्या अधिकाऱ्यांनी राशन राभा धान्य दुकान क्रमांक बारा या दुकानाची तपासणी केली असता अनेक त्रुटी आढळून आल्या. धडाकेबाज कारवाईसाठी ओळख असलेले अन्नधान्य वितरण अधिकारी श्री ओंकार पडोळे यांनी कारवाई केली आहे. एफ डी ओ श्री ओंकार पडोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार परिमंडळ कार्यालय क विभाग हद्दीतील रास्त भाव दुकान क्रमांक क बारा या रेशन दुकानाची तपासणीत भ्रष्टाचार आढळून आल्याने या रेशन धान्य दुकानावर कारवाई करत अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा दंड ठोठावला आहे. तसेच संबंधित रेशन दुकान सहा महिन्याकरता निलंबित केले आहे. वीरभद्र महिला मंडळाच्या अध्यक्षा संगीता बिराजदार यांनी तक्रार केली होती. संबंधित क बारा हे रेशन दुकानदार वापरत असलेले वजन काटा हा संशयास्पद काम करत आहे. वजन काट्यात सेटिंग करून कमी माल दिला जात आहे. वजन काट्यापेक्षा जास्त वजनाचे माल विकल्याचे दाखवून गोरगरीब रेशन कार्ड धारकांची आणि प्रशासनाची फार मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात होती. रेशन कार्ड धारकांची फसवणूक केलेला धान्य काळ्या बाजारात विकून मोठ्या प्रमाणात संपत्ती जमा केली जात आहे. सदर तक्रारीनुसार परिमंडळ क विभागाअंतर्गत येत असलेल्या क बारा या रेशन दुकानाची तपासणी करण्यात आली. या दुकानात अनेक त्रुटी आढळून आल्याने ताबडतोब कारवाई करत दंड ठोठावला आणि दुकान सहा महिन्याकरिता निलंबित केले आहे. संगीता बिराजदार यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे क बारा या रेशन धान्य दुकानावर झालेल्या कारवाईमुळे संगीता बिराजदार यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.